बघताय तुम्ही समोर वावरांशी भरलाय चिवणा. हे बघा नुसता कचरा चिवण्या. चिवणा आहे का यो शिंगाला साईज बघा बाहेर ना कसं वाटतंय तो. दोन वावरे
असं केलं ना.
कसे असतील
ती आता पन्नास साठ तरी असतील ना जास्त.
तर नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर मी जयेश ठाकूर पुन्हा एकदा आपल्या मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनलवर तुमचा सर्वांचा मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, कालपासून लगातार पाऊस पडतोय, म्हणजे आज पण चालूच आहे, थोडा कमी झाला आहे. आणि आज तुम्हाला चिवण्यांचा पाऊस काय असतं दाखवते तुम्हाला या व्हिडिओमध्ये, तुम्हाला समजेलच. काल रात्री राकेशनी तीन साडेतीनला काहीतरी पाऊस टाकलेली रात्री. त्यात आता आम्ही उकवा झालो आहे. आता झाली सकाळ झाली मस्त, आता चाललो आहे. आणि तुम्हाला चिवणी किती भेटताय तो बघायला ते दाखवते तुम्हाला, आणि तुम्ही कंटिन्यू राहा सोबत. तर चला आता मग मस्त की चेंजिंग करते आणि डायरेक्ट आपण तिथं भेटू. तर चला तर चला इथं बघताय तुम्ही आता चिवणी. काल जाम पाऊस पडला तर आता बघताय तुम्ही चिमणी अगदी गाबुल्यांची चिमणी. हे बघा साईज बघा, चिमण्यांची साईज बघा. दाखव दाखव मोठा.
हे नाही, हे बघा, हे बघा चिवणी मोठा आहे बघा.
हे बघा, हे सटकते.
अरे हे बघा, काय नाही, हे बघा
हे बघा, हे बघा साईज बघा, साईज चिमण्यांची.
गाबोली गाबोली गाबोली
निस्ती गाबोली, निस्ती गाबोली. तर चला आता मी तिकडे वा वावर टाकली आणि तिकडे आपले उकवायची आपल्याला. तर चला आपण नंतर आपण जाऊया, तिथं भेटू. बघा इथं भरपूर वावर लावलेले आहेत, जागे जागेवर वावरे. चला इकडे समोर दाखवतोय. हे बघा चिवणा बघा, चिवणा बघा,
बेंडाची चिवणी.
एके जागेवर तीन.
हा राहू दे, ठेवते साईडला ठेव. करू नको वरती. योग्य यश पप्पू वरती काय करू नको, अगदीच ठेव. हा राहू दे, तशीच ठेव. आपली गौरी ती मग ते काय. हा
हे बघा चिंबोरे, चिंबोरेचे बोलते, चिवण्यांची साईज बघा फक्त, निस्ती गाबोली.
पप्पू हिला काराची गौरीला. हा हे ही नको ना, ए, ती काढता मग चिवणी लागली आहे.
वावरी भरलेली वाटत.
मग गेला का, जाऊ दे चल. पप्पू मग ती वरची काढली असतीस एकदम वरती होती एकदम. तिकडं आहे बांधाल तिकडचे. हा हा उभा बांधाय तो. हा ना अशी गेलेली आवरे.
पकड ना सोबत साहित्य सोबत आणलेलं आहे.
ना
हा यश ना बोलाय म्हणा.
अरे तो याला बोलतो वावरी आहे, मी असं उचलली हा, त्याला दाखवलं वावरी आहे बा, चिवणी लागेल जास्त तर याला का त्याच्यानंच पाय टाकते अजून.
बघा ते साईडला पण वावरे लावलेले आहेत सगळे, आणि त्या साईडला पुढं पाग पाग मारतय एक जण, आणि बाकी बाकीच्या बघताय ना वावऱ्या एके जागा जागेवर सगळ्या वावऱ्या आहेत. एवढे चिवणा पडलाय, जे काल असा पाऊस पडला ना बेकार. तो बघा तिथं तिथं पण आपल्याला दोन चिवणी भेटलेले आहेत. बघा यो पहिला पावसाचा म्हणजे तुम्हाला बघ बघायला गेलात ना, ही निस्ती फक्त चिवणीच भेटेल तुम्हाला, ते पण गावबोली भरले भरल्यांचे.
गाबोली बघा, चिवणी बघा,
चिवण्यांची साईज बघा फक्त,
बघा
साईज दाखव हे बघ, हे निस्ता गाबोली.
गाबोली बघा, लय चिवणा असतात.
वावर काय रात्री असलेली काय,
रात्री तीन वाजता एकटा डेअरिंग करायला.
तू काय ऐकणार नाही रे, खोल घेणार नाही कोणाला.
गाडी माझी सर्कलला आहे आपले न ठेवली त्या योगा त्याला वाशीला काम आहे.
एके जागेवर चार चिवणी.
रातच्यालाच ना तुला लाईव्ह दाखवला चिवणा कसा कसा.
चिवणा आहे का यो शिंगाला? साईज बघा बाहेर ना कसलं वाटतंय तो, शिंगाला वाटते शिंगाला.
पकडते
नको उरवताना बस.
इकडे वावरे रे, काय दोषी समजला?
त्या तिकडे एक पाठव ना कोणातरी याला.
जेवला ही बारक्याची घालायची रे, समजला? ही बेंडाची आहे. बोला ज्याला
बघा चिवणा बघा, चिवणा बघा,
गवली
असं वाटतं शिंगालाच आहे तो एक प्रकारे बघायला गेलं तर.
बदल.
एवढी चिवणी भेटली.
या वावऱ्यांचा असाच प्रॉब्लेम असतो, जेव्हा आपण वावर टाकतो ना मासली कमी पण घाण जास्त.
बाईनी रात्री वावर टाकले होते आणि आज पूर्ण वावरी भरलेली आहे चिवण्यांशी, भरपूर चिवणी लागली. आणि तिकडे बघताय ना तुम्ही, तिकडे लोक बघा दोघं साईडला दोन तिकडे पाकतायत आणि बाकीचे चार चार वावरे इथं जागा जागावर आहेत.
अजून वावरे आमच्या येतात, कांदूर मधून वावरे येतात, पोरं गेले ना
आणि त्या साईडला पण बघा,
बापरे वावरे
हे बघा चिवणाची साईज एक नंबर आहे, सगळी मोठी मोठी चिवणे आहेत. हे बघा परत आम्हाला शिंगाला भेटलाय,
उभी आपल्या उभी
शिंगाले सारखी साईज साईज आहे.
बारीक नाही वाटायला
तिकडे काका बघा दोघ दो तिघ जण बघतायत आणि एक साईडला वावरी बघतात. आणि इकडे बघा
मस्त व्हिडिओ बनवला ना. हा
हम्म
जाताना चिवणी घेऊन जा परत करा मी असला घेऊन जाते. हा आला तर रातचे पण संध्याकाळी मारली असते चिवता तुला दिसते वरती असं.
गेला, अटकला अटकला नशीब तो गेला असता.
गेला असं.
आपल्याला चिवण्यांची कमी नाही रे,
म्हणून आम्ही सोडतो पण कधी.
चिवण्यांची कमी नाही आपल्याला, कारण की दोन दिवस पाऊस लगातार आहे. काल बेकार पाऊस पडत होता, म्हणजे आज संध्याकाळी तरी असं वाटते संध्याकाळी पाऊस पडेल.
तिकडे पाक म्हणजे दोघ जण पाक. आणि तिकडे बघा पूर्ण वावरी भरली चिवण्यांशी.
तू बघा
अबा अबा बेकार बेकार, हे बघा बेकार भरली बेकार. तुम्ही या समोर बघताय तुम्ही काका आहे तिकडं. ए कुठून आले तुम्ही? म्हणजे आपले आपले उरणचे आहेत. म्हणजे किती भेटले? हा, भरपूर भेटले. सगळ्यांची उरणकरांची मजा आहे. तुम्ही समोर बघताय चिवण्यांची भरलेली वावरे आहे. यो निस्ता पाऊस आहे चिवण्यांचा. बाबा आबा निस्ता कचरा आहे कचरा. हे बघा
खराब नाही आता करायला ती खराब नाही करायला
लय वैताग आहे
व्हिडिओ तर युट्यूबला.
चिवण्यांचा पाऊस, चिवण्यांचा पाऊस. तुम्हाला लाईव्ह दाखवू, लाईव्ह लाईव्ह. हे बघा लाईव्ह. एवढी वावरीन गुंतली ना चिवणी, बघायलाच नको. आम्हाला तर वैताग येणार आहे काढायला. हे बघा लाईव्ह चिवणा.
राकेश भाईला काय काढायची गरज, काढायची म्हणजे असं पक्कड नाही त्यांनी सोबत, काय टेन्शन नाही.
पकडता लागेल ना आपल्याला उपयोग जास्त. पण कसं एक सेफ्टी सेफ्टीसाठी उपयोग असतो.
टेक्निक असतं रे ती काढायची वावरमधून. हे बघ, भरलाय बघ, यो बी भरली.
आपले झालं हं कसं वाटलं ते? बघा आता बघायचे तुला व्हिडिओ
तुला हे बघा, हे बघा, निस्ती
बघा लाईव्ह
चिवणी अशी भरली ना, म्हणजे वैताग येणार काढायला ते.
नाही इथे जरा करून दे.
तर तुम्ही आता बघितले असाल कशी चिवणी होती ते. एके काकानी एक वावरी अशी गुंडलून नेली घरी, म्हणजे आता तो हा इथंच आहे, तो मला वाटत नाही इथं रा-, राहील तो, कारण की एवढी वावरी भरली ना चिवण्यांशी बेकार.
आता घरी जाऊन कसं करायला लागेल
घर हा घरात जाऊन कट करायला लागेल ना, आणि वावरीची वाट लागेल, पूर्ण फाटल वावरी. आता चला या साईडचा आला आणि तिकडे जायचं आता. बघू आता किती वावरी वावरी अटकलेले आहेत ते दाखवतो तुम्हाला, कारण की हा सीझन चिवण्यांचाच आहे, नुसती चिवणी. चला तर आपण आलोय दुसऱ्या साईडला आलोय आणि बघताय तुम्ही वावऱ्यांचा खजाना, निस्ता खजाना. हे बघा वावऱ्या बघा, जागेवरच वावरे बघा, एक दोन तीन चार पाच सहा, इथं कधी सहा आठ झाल्यात. हे बघा पूर्ण वावऱ्यांशी भरलेला आहे. हे बघा चिवण्या बघा, बघताय तुम्ही समोर वावऱ्यांशी भरलाय चिवणा. हे बघा निस्ता कचरा चिवण्यांचा. संदेश भाई तिथं बघशाल तिथं वावऱ्या पूर्ण भरलाय. तर चला तुम्हाला आता मी चिवण्यांचा खजाना दाखवतोय. आता पूर्ण वावरी भरली वा चिवण्यांची. हे बघा पूर्ण वावरी भरली. आता सोडायलाच मला वाटते नाकी ते मिळणार आहे.
म्हणजे तर कार तुला पाहिजे तुमचं मी सांगणार वाटल्यास पण भेटली ना सांगलो मी.
पूर्ण वावरी भरली, कचरा पण आलेले जास्त. चिवण्यांची साईज पण भारी आहे.
बारीक कारण मग कंटाळा येते रे.
त्याला पकडती
हे जाते ना बाहेर. हे बघा, हे
हे पाय नको तू चप्पल घालता.
बघा चिवण्यांची साईज बघा. कोण आहे?
नाही हे चप्पल घालता पाया नको या.
नाही राहतो राहतो.
माझी काढू होती
एवढी चिवणी आम्हाला भेटली.
भरल डबा तो
हे बघा, काल रात्री त्यांनी वावरी टाकलेली होती आणि आम्ही आलो दुपारी, म्हणजे रात्रीपर्यंत ती जीव चिवणी भेटली ना बेकार.
खाली कारली
आणि आपली उरणमधली लोक बघायला गेत ना तीस चाळीस जण इथं असतील, एवढी लोक आली चिवणी पकडायला. पाऊस का पाऊस काय खोल घेत नाही, चिवण्यांचा पाऊस. मित्रांनो आता बघायला घेत ना, मगाशी आम्ही वावरी आणलेली, मला वाटतंय अर्धा झाला ना, अर्धा झाला मला.
चार वाजता चार
चिवण्या अजून काढता, अजून एवढी भरलेली आहे बघा.
आमचा
जेव्हा तुम्हाला दाखवेल, जेव्हा सगळी एकत्र झाली ना, म्हणजे आम्ही आता बालदी अजून भरायला आली, जेव्हा आता भरली ना तर तुम्हाला दाखवते किती चिवणी भेटली ते.
चार परत किंमत तुमची
तर चला तुम्हाला आता आता मी दाखवतोय चिवणी किती आम्हाला भेटली ते. दोन वावरी फक्त केले ना, हे बघा एवढी चिवणी आम्हाला भेटली. चिवण्यांचा पाऊस किती असतील आता, पन्नास साठ तरी असतील ना जास्त.
तरी नाही अडीचशे तीनशे.
हे बघा चिवणी नुसती चिवणी. तर चला आता चालू आहे घरी. आणि बघितलं असेल तुम्ही मगाशीच किती चिवण्या भेटलीत, मला वाटतंय दोनशे तीनशे जास्त जास्त भेटली.
आधी एक मेली.
आणि फक्त दोनच वावरी फक्त उकवल्या आणि बाकीच्या वावरी उकवायच्या आहेत. तर ही मला वाटतं थोडी आपली व्हिडिओ असणार आहे. आणि ह्या पहिल्या पावसाची चिवणी, काल जो पाऊस पडला होता ना, म्हणजे रात्री आणि किती किती वाजता टाकलेली वावरी राकेश?
बरोबर ना भाई. हा रात्री तीनला
रात्री तीनला वाटतं काहीतरी वावर टाकलेली. आणि आम्ही सकाळी इथं आलोय, सॉरी दुपारी आलो. मग अशी त्या काकानी वावरी म्हणजे काढली होती चिवण्यांची, एक नंबर पूर्ण वावरी भरलेली चिवण्यांची. सो आता आम्ही चालू घरी, मला पण घेतली चिवणी. आणि इथं बाईला वाटा पण चालू आहे. <laughs> ब- डबा पूर्ण भरलेला होता, तो याला एक दिली आणि मला एक दिली. हे बघा पिशवी.
मला त्याला कॉल केला.
तर चला, आजची व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून सांगा आणि
अरे ये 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 टायटल बोल, लवकर लवकर.
पावडेला.
हा, लवकर लवकर.
व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपण लवकरच भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला, Bye bye.
मग फोन कर.